जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
अंबरनाथ पश्चिमेकडील भाजी मार्केट जवळील झोपडपट्टीमध्ये सकाळी 9-9:30च्या दरम्यान अचानक स्फोट होऊन आग लागली. या आगीमध्ये 43 घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले व अनेक कुटुंबांचे जीवन विस्कळीत झाले. या झोपडपट्टीमध्ये सर्वात गरीब असलेली लोक नाथपंथी, डवरी, गोसावी तसेच भटके विमुक्त जाती जमातीतील 500 कुटुंब वास्तव्य करीत आहेत. गरीब परिस्थितीत जीवन जगत असलेल्या या कुटुंबावर अचानक जणू नियतीने घालाच केला. 26 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी 9-9:30च्या दरम्यान अचानक या झोपडपट्टीमध्ये आग लागून 43 घरांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तसेच मोलमजुरी करून जमवलेला पैसा सुद्धा जळून खाक झाला. अनेक नागरिकांचे दागदागिने सुद्धा जळून गेले आहेत. सध्या त्यांच्याकडे अन्न, वस्त्र आणि निवारा यापैकी काहीही उरलेले नाही. सध्या त्यांना अन्नपुरवठा सुद्धा समाजसेवकांकडून पुरवला जात आहे. सध्या थंडीचा महिना आहे आणि लहान बालके यांना राहण्यासाठी झोपडीची व्यवस्थाच उरली नाही. या गरीब कुटुंबांना योग्यरित्या न्याय मिळावा व त्यांचे पुनर्वसन व्हावे याकरिता शासनाकडे मागणी होत आहे की या गरीब कुटुंबांना पुन्हा त्याच ठिकाणी घरे बांधून मिळावीत. जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलची टीम या ठिकाणी पाहणी करीत असताना पाहिलं की त्यांनी दयनीय अवस्था आहे. या कुटुंबाकडे जेवण करण्यासाठी भांडीसुद्धा उरलेली नाहीत किंवा बाहेरून खाद्यपदार्थ विकत घेऊन आणण्याकरिता पैसासुद्धा उरलेला नाही. अशा परिस्थितीत हा गरीब समाज व समाज कार्यकर्ते शासनाकडे मागणी करत आहेत की या गरीब कुटुंबांना जमेल तेवढ्या लवकर घरे बांधून मिळावेत, अशी मागणी शासनाकडे केली जात आहे.
अंबरनाथ पश्चिमेकडील भाजी मार्केट या ठिकाणी, ज्या ठिकाणी गरीब लोकांची वस्ती आहे आणि त्या गरीब लोकांच्या वस्तीला काल सकाळी आग लागली होती आणि त्या आगीमध्ये जवळजवळ 40 ते 50 झोपड्या जळून खाक झाल्या आहेत. आज आपण पाहतच आहात पाठीमागे ते त्या लोकांना राहण्यासाठी पर्याप्त व्यवस्थाच बिलकुल उरलेली नाही. त्यांचं राशन, त्यांचे कपडे, त्यांचं अन्नधान्य, त्यांचा बिस्तारा, मुलांचे विद्यार्थी मुलांचे पुस्तकंसुद्धा जळून खाक झालेले आहेत. ते अशाच परिस्थितीमध्ये त्यांना आज जेवणसुद्धा उपलब्ध नाही आहे, परंतु त्या ठिकाणी बाहेरून त्यांनी जेवण मागवून त्या सर्व वस्ती आज जेवण करत आहेत. तक्रारी केल्या होत्या नागरिकांनी फायर ब्रिगेड ऑफिसला, तर त्यांच्या पण आमच्याकडे व्हिडिओ होते की त्यांनी 9 वाजता त्यांनी कॉल चालू केले होते, 9:15 वाजता, पण फायर ब्रिगेडवाले पण लवकर पोहोचले नव्हते. अशी परिस्थिती, भयान परिस्थिती होती या ठिकाणी. तर आपण आमच्या पाठीमागे पाहता आज का लहान लहान मुलं आहेत आणि पाठीमागे बघा त्यांचा तो पूर्ण आज ह्या ठिकाणी पूर्ण संसार त्यांचा उद्ध्वस्त झालेला आहे. आणि त्यांचे दागदागिने सगळं काही ते उद्ध्वस्त झालेलं आहे. आता हे महिला आहे जे आता थोड्या वेळ पहिले दागिने शोधत होती की तिचे दागिने कुठे आहेत, तर तिच्या दागिन्याचा एक हिस्सा सापडलेला आहे आणि त्या दागिन्याचा पूर्ण राख झालेली आहे आणि कुठेच त्याचे पर्याप्त त्यांचे बाकीचे दागिने अद्याप सापडत नाही आहेत. तर अशा अवस्थेमध्ये या गरिबांवरती जो हा घाला म्हणजे नियतीचा घालाच म्हणायचं आपण त्याला, की हा घाला झालेला आहे आणि आज पूर्ण जनजीवन विस्कळीत झालेलं आहे या ठिकाणी. तर या ठिकाणी आमच्यासोबत आहेत कार्यकर्ते भीमराव इंगोले तसेच मनीषाताई झेंडे. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार, मी भीमराव इंगोले बोलतो. अंबरनाथ सर्कस मैदान येथील नाथपंथी डवरी गोसावी भटके सेवा संस्थेचे 530 कुटुंब गेली 25 वर्षापासून राहत होतो. आता या झोपडपट्टीमध्ये काल सकाळी 9च्या दरम्यान शॉर्ट सर्किट लागून सनी 46 घरं जमीन दोस्त झालेले आहेत. तसेच 12 सिलेंडर फुटलेले आहेत. तर अशा लोकांना रात्र दिवस आम्ही सध्याला जेवणाची खाण्याची सोय करतो. लोकांना कपडे नाहीत अंगावरती, भांडी नाहीत जेवायला, त्यांच्या मुलांच्या अंगावर कपडे नाहीत. अशा लोकांची अवस्था आम्हाला बघवत नाही. तरी शासनाने आमच्याकडे दुर्लक्ष करू नये. आमच्या भटक्या मुक्त जमातीच्या लोकांना अन्न, वस्त्र आणि निवारा यांची तात्काळ सोय करावी आणि आम्हाला राहत्याच ठिकाणी आम्हाला आमचं पुनर्वसन करावं. आमचं हक्काचं घर बरेच वर्षापासून आमची मागणी आहे, झोपडपट्टीचं आम्हाला हक्काचं घर मिळावे म्हणून तरी आमच्या घराच्यासाठी आम्ही पाठपुरावा करीत आतापर्यंत आमच्या जी दिशाभूल केलेली आहे. तर शासनाला आमची विनंती आहे, आमच्या 530 कुटुंबाचं पुनर्वसन राहत्या ठिकाणी पुनर्वसन करून लवकरात लवकर आम्हाला घर मिळावं ही शासनाला विनंती आहे.
पाहिलं की साहेबांनी जी विनंती केलेली आहे की त्यांना लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून घर मिळण्यात यावं. इंगोले साहेब, काल ज्यावेळेस ही जो घटना घडली त्याच्यानंतर एक अशी आरडाओरड झाली की या ठिकाणी कुठेतरी जाणून बुजून ही आग लावण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो,
तुम्ही काय सांगाल याच्याबद्दल?
आता तेच आम्हाला काय सांगू शकत नाही सर. आम्हाला सध्याला आमच्या पाठीमागं असं चाललेलं आहे की आता ही पाठीमागे जे नाट्यगृह झालेलं आहे ते नाट्यगृहाचं आता ते पुनर्वसन या 4 महिन्यामध्ये त्यांचं ते भूमिपूजन व्हायचं आहे. त्यांनी आमचे त्यांचे कॉन्ट्रॅक्टर आम्हाला काय बरेच वेळा आम्हाला त्यांना बोललेले आहेत की तुम्ही जागा खाली करा, आम्हाला देवळ बांधायचं आहे. तर आमची तर असा अपेक्षा आहे की आमची जाणून बुजून आमच्यावर अन्याय केलेला आहे, आम्हाला इथून उठवायचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. तर त्यांची दिशाभूल आमची करत आहे असंच विषय झालेला आहे.
परंतु ही आग नेमकी कशाने लागलेली हे तुम्हाला काय माहिती मिळाली?
काय काय सांगू शकत नाही काय ते कशामुळे लागली. आता आम्ही 2005 पासून इथं राहतो, तर आमच्या आतापर्यंत झोपडपट्टीला कधी धक्का लागला नाही. वाल तंबू असताना सुद्धा आम्हाला कधी काय झाले नाही. आमच्यावर काही तर राजकीय पुढारी किंवा काही लोकांच्या नाट्यकरेच्या माध्यमातून आम्हाला इथं हटवायचा प्रयत्न चालू आहे. तर तेच विषय करून आम्हाला कधी काय हलवतील का त्यांचा पत्ता लागत नाही.
आता इंगोले साहेबांनी सांगितलं की आम्हाला हटवण्याचा प्रयत्न सुरू आहे या ठिकाणी आणि हटवण्यासाठी जे आपण पाठीमागे पाहता आता तिथे नाट्यगृह बनवण्यात आलेला आहे आणि ह्या नाट्यगृहाला पर्याप्त व्यवस्था मिळावी, पार्किंग सुविधा असो किंवा नागरिकांना येण्या जाण्यासाठी, प्रेक्षकांना येण्या जाण्यासाठी जो पर्याप्त व्यवस्था पाहिजे त्याच्यासाठी हा जर खेळ असेल असा त्यांचा संशय आहे. तर आमच्यासोबत आहेत मनीषाताई, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. ताई, तुम्ही कालपासून याच ठिकाणी आहात आणि लोकांची सेवाही करत आहात, तर तुम्हाला कसं वाटतं की हा जी आग लागलेली आहे तर ह्या आगीमध्ये काही षडयंत्र असू शकतं का?
त्याच्याबद्दल आता आपण काहीच बोलू शकत नाही, कारण आगीचं जे कारण आहे ते अजून स्पष्ट असं झालेलं नाही आहे. पण सध्याची जी परिस्थिती बघता गेली तर सगळं संपूर्ण कुटुंबाच्याच मला वाटतं 43-45 कुटुंबांचं उद्ध्वस्त झालं आहे, जळून राख झालेलं आहे. आणि आत्ताची जी परिस्थिती आहे, सध्याची प्राथमिक परिस्थिती बघितली तर महिलांना काही आवश्यकता ज्या रोजच्या ज्या गरजा आहेत त्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि लवकरात लवकर शासनाने याची दखल घ्यावी आणि ह्या लोकांचं पुनर्वसन कसं करून घेता येईल याकडे लक्ष द्यावं असं प्रामुख्याने वाटतं, कारण ही खूप महत्त्वाची आणि रोजच्या जीवनातली महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे ज्यांना जे आता सध्याचं अन्न, वस्त्र, निवारा ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत त्या प्रोव्हाइड कराव्यात आणि त्याच्यानंतर लवकरात लवकर यांचं पुनर्वसन व्हावं.
तर काल माहिती मिळाली होती की आज सकाळी विधानसभा मतदारसंघाचे आमदार साहेब इथे पाहण्यासाठी येणार आहे, तर आले होते का?
हो, सकाळी किनीकर सर आले, साहेब आले होते आणि साहेबांनी आल्यानंतर ज्या काही महिला आहेत कमीत कमी एका एका महिलेला 4-4 साड्या त्यांनी स्वतः सरांनी दिलेल्या आहेत. त्याच्यानंतर पोलीस स्टेशनमधून जागेचा पंचनामा करण्यात आलेला आहे. शासकीय यंत्रणेच्या माध्यमातून जी प्रोसेस आहे ते चालूच आहे, पण लवकरात लवकर पुनर्वसन व्हावं.
मग तुम्ही शासनाकडे काय मागणी करताय?
शासनाकडे हीच मागणी करत आहे. आता ही जे कुटुंब आहे ते उघड्यावर अगदी रस्त्यावर आहे. तुम्ही जर बघितलं तर सगळे काल रात्रीपासून एक पालावरती असे बसून आहेत सगळे आणि रात्रभर मुलांना, लहान मुलं आहेत, डासांचा त्रास झाला आणि सगळ्या सोयी सुविधा तुम्हाला आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की एक संसाराची पूर्ण राख झाल्यानंतर कोणती गोष्ट लागत नाही प्रत्येक व्यक्तीला, तर त्या सगळ्या गोष्टींपासून ते लोक वंचित आहेत. तर लवकरात लवकर ह्या लोकांचं पुनर्वसन व्हावं आणि त्यांच्या ठिकाणीच त्यांना पर्याप्त जागा उपलब्ध करून द्यावी. आणि आहेत सगळ्यांची मदत होत आहे आम्हाला. सकाळी किनीकर साहेबांनी आलेत, साहेबांनी मदत केली आहे आणि तसं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे की पुढच्याही पुनर्वसनाच्या बाबतीत त्यांची चालू आहे चर्चा वरिष्ठ लेवल.
मनीषाताईने एक माहिती दिलेली आहे की ह्या ठिकाणी बरेचसे लोक आले आणि त्यांनी मदतही केलेली आहे. आमदार साहेब आले होते, त्यांनी पण मदत केलेली आहे. परंतु आपल्यासोबत पुन्हा एकदा इंगोले साहेब आहेत, तर पुन्हा आम्ही त्यांना एक प्रश्न विचारतोय की 43 ते 50 झोपड्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण पाहिलं की एका महिलेच्या हातामध्ये दागिने होते, पूर्ण जळून खाक झालेले.
ते पण आहे.
तर असं किती नुकसान झालेलं आहे याबद्दल आपण त्यांच्याकडे विचारणा करणार आहोत. साहेब, आता एका महिलेच्या हातामध्ये दागिने होते, पूर्ण ते दागिने जळून गेलेले होते. तर या ठिकाणी जे नुकसान झालेले आहे ते हे कितीपर्यंत नुकसान झालं, काय माहिती द्याल?
एका एका कुटुंबाचे 60,000 ते 70,000 नुकसान झालेले आहे त्यांचं. काही दागिने गेलेले, काही त्यांची काही मुलं महिलांचे काही पैसे ठेवलेले असतात ते पैसे गेले, ते मग काही मुलांचे दागिने गेले ते महिलांचे दागिने गेलेले आहेत. सध्या त्याला 60 ते 70 हजार ते एका एका कुटुंबाचे, कोणाकोणा लाख लाख ते दीड दीड लाख रुपयाचे ते नुकसान झालेले. तर शासनाकडून आम्हाला आता आमदार साहेब आले की त्यांच्या शासनाकडून 10-10 हजार रुपये आपत्ती व्यवस्था म्हणून त्यांनी 10-10 हजार रुपये देण्याची विनंती केलेली आहे त्यांनी. आणि तसे तहसीलदार मॅडम माने मॅडमला बी त्यांनी फोन केला की यांचा सगळ्या लोकांचं फॉर्म भरून दिले, 10-10 हजार रुपये त्याला तात्काळ मदत द्या म्हणून.
इंगोले साहेबांनी जी आम्हाला माहिती दिलेली आहे की तहसीलदार कार्यालयामधून 10,000 रुपये रोख रकमेची तात्काळ यांना मदत मिळावी अशी मागणी करण्यात आलेली आहे. परंतु पुनर्विकासाचा प्रश्न येतो तर या लोकांना स्थलांतर करण्यासाठी किंवा याच ठिकाणी पर्याप्त व्यवस्था करून त्यांना नवीन घरे बांधून मिळतील का हा प्रश्न निर्माण होत आहे. त्याचप्रमाणे आपल्या सोबत आहेत प्राध्यापक, तर त्यांच्याकडून जाणून घेऊया की ते या ठिकाणी आलेले आहेत, इथे पाहणी पण केलेली आहे आणि इथे बरंचसं नुकसान झालेलं आहे. साहेब, आपण ह्या ठिकाणी आलात आणि पाहिलं की किती गरीब लोकांचं नुकसान झालेलं आहे, काय माहिती द्याल?
मी सकाळी 11च्या दरम्यान इथं आलो आणि प्रत्यक्ष भीमरावची भेट घेतली आणि त्याच्याबरोबर ताईची भेट घेतली आणि इथं प्रत्यक्ष स्थानी आलो तर 40 ते 50 झोपड्या जवळजवळ जळून खाक झालेल्या आहेत. मोठं नुकसान गोरगरिबांचं झालेलं आहे. इथं पुनर्वसन पत्र्याच्या घरामध्ये केलं, परंतु पक्क्या घरामध्ये ही लोक न गेल्यामुळं शॉर्ट सर्किट झालं आणि स्फोट झाले सिलेंडरचे आणि या माध्यमातून जवळजवळ 40 ते 50 घरं जळून खाक झाली. आता शासकीय यंत्रणा याच्यावर किती काम करते आणि किती लवकरात लवकर आम्हाला मदत पोहोचवते अशी सगळी मागणी या झोपडपट्टी धारकाकडून आहे. अनेक सामाजिक संघटना मदत करतायत, परंतु ती मदत ही तुटपुंजी आहे. खऱ्या अर्थानं यांना पुनर्वसित करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे आणि म्हणून पक्क्या घरांमध्ये ही जी 200-250 घरं सध्या आहेत, एकंदरीत 550 घरांचा प्रश्न आहे, त्यातले 250 275 घरं पत्र्याच्या घरामध्ये पुनर्वसित केली होती, परंतु अद्याप जागा शासकीय शासन आपल्याला उपलब्ध करून देत नाही आणि खऱ्या अर्थाने यांचं पुनर्वसन जे पक्क्या घरात व्हायला पाहिजे ते होत नाही. तर मंत्रालय स्तरावर आमचं सगळे निवेदनं चालू आहेत, शिंदे साहेबांशी देखील बोलणं चालू आहे, त्याच्यानंतर आमदार किनीकर साहेब यांच्याशी देखील बोलणं चालू आहे. या सगळ्या प्रक्रियेतून यांचं पुनर्वसन लवकरात लवकर व्हावं अशा प्रकारची भावना इथल्या सगळ्या समाजाची आहे आणि तशा प्रकारचं तहसीलदार साहेब असतील किंवा इथले नगर परिषदेचे सीओ असतील, या सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करणं अपेक्षित आहे. तर तसं सहकार्य थोडंफार मिळतंय, पण ज्या प्रमाणात अपेक्षित आहे तसं मिळत नाही. आता 10-10 हजार रुपये मदत बोलत आहेत, परंतु ॲक्च्युली जे नुकसान झालंय तर काही झोपडपट्टीधारकाचं 50-60 हजाराचं झालंय, काहीचं लाखाचं झालंय, काहीचं 1.5 लाखाचं झालंय. तर हे सगळं एकंदरीत जर नुकसान मिळेल तर मोठ्या प्रमाणात आणि पुन्हा हे कुटुंब उभे राहायची म्हटलं तर ती तशा पद्धतीची मदत ही शासनाकडून अपेक्षित आहे. आणि म्हणून आपत्ती व्यवस्थापन जे शासनाचं आहे त्या शासनाच्या व्यवस्थापनातून किंवा मुख्यमंत्री निधीतून मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून व्हावा अशा प्रकारची अपेक्षा हक्क परिषदेची जी आहे, नाथपंथी डवरी गोसावी समाज संघटनेची पण आहे आणि इथल्या सर्व समाजाची आहे. तर ते सर्व सहकार्य मंत्रालय स्तरावर, शासकीय स्तरावर आणि जिल्हा परिषद, नगर परिषद आणि तहसील कार्यालयाकडून आम्हाला अपेक्षित आहे. तशा प्रकारचा फॉलोअप आमच्याकडून चालू आहे.
पुन्हा एकदा तुम्ही आपली माहिती सांगा.
मी प्राध्यापक सखाराम धुमाळ, भटकेमुक्त हक्क परिषद जी भटक्या समाजासाठी संघटना महाराष्ट्र लेवलला काम करते त्याचा मी सचिव आहे.
माझं नाव लक्ष्मी नाईक आहे आणि मी निर्माण मजदूर संघटनाच्या अध्यक्ष आहे महिला आघाडीच्या.
मोठ्याने.
आणि आम्ही असंघटित क्षेत्रामध्ये काम करत असतो. त्याच्यामध्ये कचरा वेचक आहेत, घरेलू कामगार आहेत, नाका कामगार महिला आहेत. अशा सगळ्या महिलांबरोबर महाराष्ट्र महिला महासंघ म्हणून आमचं एक फोरम आहे आणि त्याची मी अध्यक्ष आहे. तर त्या चालत असताना आमच्या बऱ्याचशा महिला ज्या आहेत सर्कस मैदान इथल्या आणि कामगार जे पुरुष कामगार आहेत आणि महिला कामगार, या नोंदीत कामगार असल्यामुळे सकाळी मला फोन आला की इथे सिलेंडर ब्लास्ट झालाय. तर त्यामुळे मी इथे आले आणि बघितलं, परिस्थिती खूप बिकट होती, सगळं जळालेलं होतं आणि धूर निघत होतो. मग अशा वेळेस आम्ही प्रत्येक सीओंना फोन लावला, सीओंकडे गेलो आम्ही, त्यांना एक पत्रव्यवहार केला. त्यानंतर तहसीलदारमध्ये गेलो, तिथे मॅडमला भेटलो, मॅडमला पण आम्ही पत्रव्यवहार केला. तसंच किनीकरांच्या ऑफिसला गेलो, तिथे पण त्यांच्याबरोबर आम्ही, त्यांचे PA होते, कारण की किनीकरची बाहेर होते, त्यामुळे आम्ही त्यांच्या PAशी बोललो, त्यांना समस्या सांगितलं आणि त्यांना आम्ही विनंती केली की इथे बरेचशा लोक असे आहेत ज्यांना घरं पूर्ण ध्वस्त झालेत, तर त्यांना पूर्ण मदत मिळायला पाहिजे, ही विनंती केली आणि पत्रव्यवहारही केलाय त्यांच्याबरोबर आम्ही. आणि तसंच मग आम्ही प्रत्येक नगरसेवकांनाही पत्रव्यवहार करून आलो. आणि आज सकाळी मी एका आमच्या ज्या म्हणजे ऑर्गनायझेशन आहे त्यांच्याशी बोलले आणि आज जेवणाची पण व्यवस्था करून दिली आहे त्यांना. आणि पुढे पण आम्ही भांडी आणि कपड्यांचं जरा प्रयत्न करतोय की कुठून मदत मिळाले तर आम्ही नक्की त्यांना मदत करू. पण याच्यापेक्षा आधी पुढची गोष्ट अशी आहे की यांचे जे डॉक्युमेंट्स गेलेले आहेत ते डॉक्युमेंट्स कसे आम्ही मिळवायचे याचं पण प्रयत्नामध्ये आहोत, जेणेकरून त्यांची नोंदणी व्हायला पाहिजे. बरेचसे नोंदणीकृत लोक आहेत जे वर्कर आहेत, त्यांना आता भांडीचं संच मिळणार आहे, तर तो संच कसं मिळवता येईल हे पण आम्ही प्रयत्नशील आहोत. तर कोशिश चालू आहे. जिंदाबाद.
तर आता तुम्ही जे मदत कार्य केलेलं आहे आणि जे सहकार्य इथे केलं, तुम्ही पाहतच आहात की या ठिकाणी 40 ते 50 झोपड्या जळून राख झालेल्या आहेत आणि आज त्यांचं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. तर शासनाकडे तुमची काय मागणी असेल?
मागणी हीच आहे की ज्या घरं जळाली आहेत, आता तसं आम्हाला काल कळालं की 65 घरं आहेत, पण ॲक्च्युली बघितलं तर 43 घरं आहेत, पण आम्ही 65 घरांसाठी आम्ही निवेदन दिलं आहे तिथे आणि त्यांना भांडीचं हे केलं आहे, कपड्यांसाठी बोललो आहे आणि घर रिपेअर करून आणि व्यवस्थित त्यांना जसं पहिली परिस्थिती होती तशी त्यांना जे घरं तशी होती त्यांना परत बांधून मिळायला पाहिजे असं पण विनंती केली आहे. आणि बघू आता शासनाकडनं काय मदत मिळते आणि फॉलोअपमध्ये आहोत आम्ही त्यांच्या.
माहितीबद्दल धन्यवाद. साहेब, आपण तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आलेला आहात आणि कालच्या ज्या दुर्घटना घडली, झोपडपट्टीचे आग लागलेली आहे, त्या संदर्भात तुम्हाला बोलावून आलं होतं इथे, तर काय माहिती मिळेल?
तहसीलदार साहेबांनी त्यांनी आम्हाला बोलवले होते. आम्ही तुमच्या झोपडपट्टीतून घटनास्थळी आम्ही पंचनामा केलेला आहे. ते पंचनामा आम्ही कसा केला काय ते बघण्यासाठी त्यांनी आम्हाला बोलवले. लवकरात लवकर तुम्हाला तात्काळ मदत आम्ही करू असं त्यांनी आश्वासन दिलं.
कॅमेरामॅन हर्षद पटाडेसह हरी अल्लाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, अंबरनाथ.